नमस्कार मित्रांनो, जर द्रवरूपी खत तुमच्या पिकाला सोडायचं असेल तर तुम्ही वेंचुरी वापरत असाल, पण वेंचुरीमध्ये असं होतं की जर तुमच्याकडे स्प्रिंकलर सिस्टीम असेल तर वेंचुरी वापरल्याने प्रेशर ड्रॉप होतं आणि स्प्रिंकलर नीट उडत नाही. त्यासाठी तुम्हाला मी एक अशी सिस्टीम दाखवणार आहे जी ठिबकलाही चालते आणि स्प्रिंकलरलाही चालते आणि रेन पाईपलाही चालते आणि प्रेशर ड्रॉप होत नाही. आणि दुसरं म्हणजे वेंचुरीला जे सारखं बघत बसावं लागतं की अडकतं आहे का, का जात आहे का नाही, हे सगळं करायला लागत नाही. तर बघूया आपण, ह्याला म्हणतात फर्टिगेशन टँक. तर बघा, हा आमचा फर्टिगेशन टँक आहे आणि हा आमचा फिल्टरनंतरचा आमचा मेन वॉल आहे. मेन वॉलला आम्ही थोडंसं हे बघा, त्या मेन वॉलच्या आधी आणि नंतर आम्ही दोन सर्व्हिस सॅडल लावलेले आहेत. सर्व्हिस सॅडलनी हा एक पाईप घेऊन तर फर्टिगेशन टँकमध्ये इनपुट जातं, नंतर ह्याच्यातून आउटपुट येऊन हा पूर्ण पुढे जाऊन आपल्या पाईपबरोबर मिक्स होऊन पाण्याबरोबर पुढे जातं. पुढे स्क्रीन फिल्टर आहे, स्क्रीन फिल्टरमधून ते फिल्टर होऊन मग आपल्या शेताकडे जातं. तर ह्याला तुम्ही फ्लो कमी जास्त करू शकता. जसं हा पाईप हा फ्लो बंद केला तर ह्याच्यातून जास्त पाणी जाईल, हा उघडला त्यातून कमी पाणी जाईल. आणि ह्याच्यामध्ये हे 120 लिटरचं टँक असतो. या 120 लिटरमध्ये तुम्ही तुमचं द्रवरूप खत सोडून दिलं की तुम्हाला काही चिंता करायची, बघत बसायची गरज नाही. ते आपोआप तुमच्या स्प्रिंकलर सिस्टीम असो का ठिबक सिस्टीम असो का कुठल्याही सिस्टीम असो, त्याच्यामध्ये ते पुढे निघून जाईल. तुमचा हा जो टँक आहे फर्टिगेशन टँक, हा आम्ही हिरा ॲग्रो इंडस्ट्रीजकडून खरेदी केलेला आहे. तर बऱ्याच ब्रँडचे आणि मेकचे टँक बाहेर बाजारात मिळतात. 120 लिटर किंवा त्याच्याहून कमी किंवा त्याहून जास्तही मिळतात. हा आमच्यासाठी पुरेसा आहे. याचा डिटेल्स हवे असेल तर हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशाच चांगल्या चांगल्या आयडिया आणि नवीन नवीन प्रयोगासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.